आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागामार्फत अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा ग्रामपंचायत आणि धडगाव तालुक्यातील पालखा ग्रामपंचायतीला प्रत्येकी एक अशा दोन वातानुकूलित शववाहिकांचं लोकार्पण आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आलं.
कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय श्री आमशादा पाडवी साहेब व त्यांचे सुपुत्र माजी सभापती श्री शंकरदादा यांच्या विशेष प्रयत्नांनी आज अक्कलकुवा धडगावमध्ये आणि अक्कलकुवा खास करून सपाटी अक्कलकुवा तालुक्यामध्ये आपल्याला नेहमी कोणी आपले नातेवाईक म्हणा, कोणी आपले मित्र म्हणा, एखाद्याच्या अपघाती मृत्यू दवाखान्यामध्ये झाला, एखाद्या रुग्णालयामध्ये झाला तर आपल्याला ॲम्ब्युलन्स तर उपलब्ध राहायची, रुग्णवाहिका उपलब्ध राहायची, परंतु शववाहिनीसाठी आपल्याला नेहमी धडपड करावी लागायची आणि शववाहिनीसाठी जे खाजगी वाहनवाले आहेत ते आपल्याला नेहमी शववाहिनीसाठी उपलब्ध न-, राहत नसल्यामुळे आपल्याला नेहमी हा एक त्रास होता. परंतु आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मी खरोखर आमच्या अक्कलकुवा तालुक्याच्या वतीने खरोखर आभार मानेल की दादा, खरोखर आम्हाला या रुग्णालयामध्ये खूप अडचण होती शववाहिनीची आणि तुमच्या विशेष प्रयत्नांमुळे आज ज्याप्रमाणे तुम्ही सर्वात प्रथम जसं तुम्ही जनतेमधून निवडून आले, सर्वात प्रथम तुम्ही अक्कलकुवा धडगाव विधानसभेसाठी एक मोठ्या पंधरा ॲम्ब्युलन्स, पंधरा रुग्णवाहिका पहिले तुम्ही पूर्ण मतदारसंघाला तुम्ही अर्पित केल्या तुमच्या विशेष प्रयत्नांनी. आणि तुमचे हे कार्य ज्या झपाट्याने वाढत आहे, मी तरी सांगेल की पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत त्या दोनशे अठ्ठ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये आजच्या घडीमध्ये आधुनिक वेळमध्ये जर सगळ्यात सक्रिय सक्रिय जर आमदार असेल तर आदरणीय आमशादादा पाडवी साहेब आहेत.
यावेळी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी तसेच सोरापाड्याच्या सरपंच अंजुबाई पाडवी उपस्थित होत्या. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.